विद्यार्थ्यांनो मराठी शिकण्याचा प्रयत्न करा - डाॅ. नीलम गोऱ्हे. M I T A D T विद्यापीठाचा दहावा स्थापना दिन उत्साहात साजरा. पुणे. मराठी भाषा ही अत्यंत प्राचीन आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आहे. तिला हजारो वर्षांचा वारसा असून मराठी साहित्य, नाटकं, गाणी अत्यंत विलोभनीय आहेत. त्यामुळे परराज्यातून शिक्षणासाठी महाराष्ट्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांनी मराठी भाषा शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. महाराष्ट्रीयन जेवण सर्वांनाच आवडते. त्यामुळे मराठी माणसाशी मराठीत बोलल्यास तो दोन घास अधिक प्रेमाने वाढतो. तसेच मराठी शिकल्याने चांगले भांडता देखील येते, अशी कोटी महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी अस्खलित इंग्रजी भाषेत केली आणि येथील स्वामी विवेकानंद सभामंडपात हजारो विद्यार्थ्यांकडून टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. डॉ. गोऱ्हे येथील M I T art, design व टेक्नॉलॉजी विद्यापीठ, विश्वराजबाग, पुणेच्या दहाव्या स्थापना दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे वैज्ञानिक पद्मश्री डॉक्टर नागराजन वेदचालम, मालवीय राष्ट्रीय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे म्हणजेच एम एम आय टीचे संचालक प्राध्यापक doctor N P Padhi, M I T A D T विद्यापीठाचे कार्याध्यक्ष तथा प्रमुख कुलपती प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर राजेश एस, इस्कॉन पुणेचे प्रमुख राधेश्याम, कार्यकारी संचालक प्राध्यापक डॉक्टर सुनीता कराड, प्रमुख कुलगुरू डॉक्टर रामचंद्र पुजेरी, डॉक्टर मोहित दुबे, कुलसचिव डॉक्टर महेश चोपडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे पुढे म्हणाल्या, मला विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावायला, इथे भाषण करायला प्रचंड आवडते, कारण इथे त्यांच्याकडून सभात्याग केला जाण्याची शक्यता नसते. खरं तर सध्या विद्यार्थ्यांवर पालकांच्या अपेक्षांचे ओझे प्रचंड वाढलेलं वाढत चाललेलं आहे. त्यामुळे पालकांसाठी अभिमुखता शिबिराचे आयोजन केले पाहिजे. यासह विद्यार्थ्यांनीही M I T A D T सारख्या प्रतिष्ठित विद्यापीठात शिकताना कायदा हातात न घेता एक चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न सातत्याने करायला हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.